महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडण्यात आला. एकंदरीत काय माहिती द्याल, काय गांभीर्य आहे या दिवसाचं, एकंदरीत काय
ह्या दिवसाचं गांभीर्य इतकं खरंच गंभीर विषय असा की बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन 5 तारखेला रात्री झालं, आता त्याला आपण 6 डिसेंबर म्हणतो. तर ह्या महापुरुषांनी जे संपूर्ण आयुष्य केवळ दलित वगैरे असा काही विषय नाही, पूर्ण भारत देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी जात पात याचा काही विचार न करता की ह्या भारत देशातल्या प्रत्येक माणसाला, मग तो ब्राह्मण असेल, वैश्य असेल, शूद्र असेल, काय असेल तो, त्या प्रत्येकाच्या जीवनाची, त्याच्या शिक्षणाची, त्याच्या संधीची आणि त्याचं मुक्तपणे जगण्याचं म्हणजे स्वतंत्र, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे सगळ्या गोष्टी ह्या प्रत्येक नागरिकाला, भगिनी असेल ती, पुरुष असेल, म्हणजे असं irrespective of any gender, लिंग वगैरे काही याचा हे नाही. त्यामुळे ह्या देशावर, भारत देशावर एवढे उपकार आहेत बाबासाहेबांचे आणि त्यामुळे आम्ही हा जो पूर्वसंध्येला आजचा हा जो कार्यक्रम घेतलाय तो महापरिनिर्वाण दिन अभिवादन सभा.
आजच्या दिवशी या ठिकाणी भीमगीतांचं देखील आयोजन होतंय, आदरांजली वाहिली जाते. एकंदरीतच काय संदेश द्याल आजच्या दिनानिमित्त?
आजच्या दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी देणगी या भारत देशाला आहे, ती म्हणजे भारतीय संविधान. आणि त्या संविधानात केवळ मानवजातीसाठीच नाही, पशु, पक्षी, वनस्पती हे पूर्ण जीवन जे आहे ते मानवजातीचं जीवन कशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे आणि कशा पद्धतीने त्यांचा पुढची वाटचाल झाली, हा फार मोठा विचार म्हणजे जागतिक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला. तो जागतिक विचार केवळ आपली घटना जी आहे ती भारत देशापुरतीच मर्यादित न राहता ती भारत देशाच्या बाहेर देखील ती प्रसिद्ध आहे. आणि आपण पाहतो की हे केवळ जातीयता मिटवण्यासाठी नाही, की आपले हक्क अधिकार काढून घेतले आणि ते आपल्याला देण्यासाठी नाही, तर त्यांनी इव्हन राष्ट्रवाद जे म्हणतात ना, हा जातीवादाचा पुढचा भाग आहे राष्ट्रवाद. आज आपण पाहतो हे जग डिजिटल झालेलं आहे, जग एक खेळ झालेलं आहे, त्यामुळे राष्ट्रवाद देखील हा शब्द संकुचित वाटतो. राष्ट्रवादाच्या पुढे जाऊन त्याची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली. त्यामुळे पूर्ण विश्वाला त्यांनी संदेश दिलाय मानवतेचा आणि सर्व पशु, पक्षी, प्राणी, वनस्पतींसाठी त्यांनी काम केलंय. अशा या थोर मानवाला आम्ही सर्व मनापासून विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांनीच केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, धारणा आहे.
सर, आजच्या दिवशी मुंबईत शपथविधीचा देखील सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. काय सांगाल, सरकारला गांभीर्य आहे काय दिनाचं?
निश्चितच हे सरकार संविधान विरोधी आहे, लोकशाही विरोधी आहे, म्हणूनच त्यांनी जाणीवपूर्वक षडयंत्र करून आजचा दिवस त्यांनी निवडला.
ज्या बाबासाहेबांनी संविधान या भारताला दिलं त्याचं महत्व कमी करणं हा त्यांचा नेहमीचाच उद्देश राहिलेला आहे. आणि ज्या संविधानामध्ये या भारतातल्या सर्व नागरिकांना जो अधिकार मिळालेला आहे तो अधिकार संपवण्याचा, संविधानिक अधिकार संपवण्याचा त्यांनी कटकराचा निमित्त केलेला आहे. म्हणून हा जो आता शपथविधी होत आहे त्यांचा आमचा आंबेडकरी जनतेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. दुसरी गोष्ट मला हे म्हणायचं की आज आपल्यासाठी हा संकल्प दिवस आहे. बाबासाहेबांचं जे अपूर्ण काम आहे म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्याचा जो दिव्य संदेश आपल्याला दिलेला आहे, जे काम आपल्याला दिलं आहे, तो पूर्ण करण्यासाठी सर्वांनी संकल्प घेऊन काम केलं पाहिजे. म्हणून ही प्रबोधन सभा होती. या प्रबोधन सभेतून आपण सर्व बहुजन समाजातील सर्व लोकांना संघटित करण्यासाठी हा प्रयत्न करत होतो. आणि बदलापूरचा जर विषय झाला तर बदलापूरमध्ये आपण जे संविधानिक आपले अधिकार आहेत, म्हणजे संविधानाचा सिद्धांत काय सांगतो की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये 50 जर का वॉर्ड आहेत त्यामध्ये 15 नगरसेवक हे आंबेडकरी विचार चळवळीचे असले पाहिजे, फुले शाहू आंबेडकर ते अनुयायी असले पाहिजेत. असे नगरसेवक 15 सिद्धांतानुसार आणि कॅल्क्युलेशननुसार आमचे असले पाहिजेत. म्हणून लोकांमध्ये एक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक धम्म क्रांती निर्माण करण्यासाठी, चैतन्य निर्माण करण्यासाठी, लोकांना संघटित करण्यासाठी हा प्रबोधन कार्यक्रम होता आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज संकल्प केलेला आहे. अभिवादन तर केलंच आहे, पण त्याचबरोबर संकल्प घेऊन आम्ही शपथ घेतली आहे की येणाऱ्या काळामध्ये ही चळवळ या ठिकाणी आम्ही मजबूत करणार आहोत.